हे बस साहेब, काय सांगाल, आज अंबाबाईचं दर्शन घेतलंय, काय सांगाल?
महिला भाविकांनी आपले मौल्यवान दागिने, पर्स आणि लहान मुलं
कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन आज घेतलेलं
खाली आहे की अमरदा,
आपल्या
आहे.
खाली आहे.
जबाबदारीवर सांभाळावी.
मला वाटतं मी महाराष्ट्र राज्याचा विधान परिषदेचा सभापती झाल्याच्या नंतर मी विधानसभेला निवडून आल्याच्या नंतर दर्शन घ्यायचं ठरवलं होतं.
कृपया दर्शनासाठी दर्शन रांगेतूनच दर्शन घ्यावे. VIP दर्शनासाठी भीड घालू नये. भाविकांनी खिसे कापू आणि चोरांपासून सावध राहावे. तसेच चोरी अथवा आपल्या जवळील वस्तू गहाळ झाल्यास पोलीस प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधावा.
बाळूमामाचं देखील दर्शन घेऊन अमरापूरला आलेलो आहे. आरेवाडीला देखील बिरोबाचं दर्शन आता जाऊन घेणार आहे आणि बारामतीला कनेरीच्या मारुतीचं देखील दर्शन आज घेणार आहे.
भाविक देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्यातर्फे भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
मी निवडणूक पूर्वी मी बोललो होतो की आपल्या दर्शनाला येईल, परंतु माझा अल्पशा मताने पराभव झाला.
देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर आणि पोलीस प्रशासनास भाविक.
तरी देखील मी पराभव झाल्याच्या नंतर एका वरिष्ठ पदावरती माझी निवड झाली विधान परिषदेचा सभापती म्हणून. तर मी ठरवलं, जर निवडून आलो असतो तरी पद मिळालंच असतं आणि निवडून आलो नाही तरी पद मोठं मिळालंच आहे. आपण जे देवाला वचन दिलं, जे देवाकडे मागणी ठेवली, जी त्यांच्याप्रती श्रद्धा आणि निष्ठा ठेवली, ते फळ मिळाल्याच्या नंतर त्यांच्या नतमस्तक होणं हे माझं कर्तव्य समजलो आणि मी आज अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि मी अतिशय प्रसन्न झालो अंबाबाईचं दर्शन घेऊन.
अपयशाची कारणं काही, अपयशाची काही कारणं शोधली का? कारण तुमच्याबद्दल अपेक्षा होती.
निवडणूक विधानसभेची लढवत असताना 2024ला अतिशय झाला. आता भविष्य काळामध्ये त्याची मी नक्की गांभीर्यपूर्वक दखल घेईन.
साहेब, अधिवेशन संपून आलेलं आहात आपण. प्रबळ विरोधी पक्षाची भूमिका जाणवली काय किंवा विरोधी पक्षाचं काय सांगू शकाल तुम्ही?
महायुतीचं एक थम्पिंग मेजॉरिटी कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये मिळालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये 10% उमेदवार हे विधानसभेमध्ये निवडून आल्याच्या नंतरच विरोधी पक्ष नेता होतो, असा आपला घटनेतला, कायद्यातला आणि विधिमंडळाच्या कामकाजातला नियम आहे. तथापि आता तो अधिकार त्या त्या पीठासीन अधिकाऱ्याचा आहे. मला वाटतं विरोधी पक्षाने जशी मागणी केली आहे, जशी चर्चाही केली आहे, परंतु अद्यापर्यंत त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. लोकसभेमध्ये देखील, देशाच्या लोकसभेमध्ये देखील 10 वर्षे विरोधी पक्ष नेता नव्हता आणि म्हणून आता तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. विधानसभेचे पीठासीन अधिकारी त्या संदर्भामध्ये यथायोग्य नियमानुसार निर्णय घेतील.
बीडच्या घटनेमुळे खरं तर महाराष्ट्र अस्थिर होतोय. एक राजकारणाचं केंद्रबिंदू बीडची घटना बनते. दुसरीकडे मुंडेंच्यावरती देखील आरोप होतात. कसं पाहता याकडे आपण सभापती म्हणून?
एका गावच्या सरपंचाचा अशा पद्धतीनं मृत्यू होणं ही दुर्दैवी बाब आहे. सरकारच्या वतीने त्याचं गांभीर्यपूर्ण दखल घेतलेली आहे. आरोपी अटक झालेले आहेत. अनेक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तिथे भेट घेतली आहे. तपासाच्या दृष्टिकोनातून सरकारने अतिशय गांभीर्यपूर्वक पाऊल उचललेले आहेत. तिथले SPची तडकाफडकी बदली केलेली आहे, PIचं देखील सस्पेन्शन केलेलं आहे. आरोपी अटक झालेले आहेत, पुढचेही आरोपी अटक होतील आणि वरिष्ठ स्तरावरती चौकशी सुरू आहे. शेवटी बळी गेलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने जी काही मागणी येते आहे त्या दृष्टिकोनातून सरकारने गांभीर्याने दखल घेऊन त्याच्यावरती चौकशी नेमलेली आहे. शेवटी कोणीही दोषी असेल तर त्या दोषीवरती कडक कारवाई झाली पाहिजे, ही सगळ्यांचीच भावना आहे आणि सरकारची देखील भावना आहे.
परभणी घटनेला मुख्यमंत्री जबाबदार अशी टीका राहुल गांधींनी केली.
हो. त्या संध्याचं रूम दे साहेब यांचं.
परभणी घटनेच्या संदर्भामध्ये जी काही घटना झाली ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्रात थंड हवा खाण्यासाठी आलेले आहेत राहुल गांधी आणि म्हणून आता काहीतरी स्फोटक वक्तव्य करायचं अशा पद्धतीने ते स्फोटक वक्तव्य केले आहे.
थांब ना बाबा.
त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ती तातडीने दखल घेतलेली आहे, त्याच्या सगळे चौकशी लावलेली आहे आणि गांभीर्यपूर्वक दखल घेतली असताना महाबळेश्वरची हवा खात असताना फक्त महाबळेश्वरचीच हवा खायला आले अशी टीका व्हायला नको म्हणून त्याचं प्रिकॉशन घेऊन सत्ताधारी पक्षावरती आरोप करायचं राहुल गांधींनी ठरवलं आणि त्या पद्धतीने आरोप केला असं मला वाटतं.
छगन.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.